राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन व्यायाम घेऊन आलेली आहे आणि हे दोनच व्यायाम तुमचं पूर्ण शरीराचं वजन कमी करायला तुम्हाला मदत करणार आहे. पोटाची भरलेली चरबी ती कमी करायला मदत करणार आहे. वाढलेलं पोट आहे, तुमचं पोट पूर्ण सुटलंय, ते पोट कमी करायला मदत करणार आहे. व्यायाम एकदम सोपे आणि फक्त दोनच व्यायाम करायचे. दोन व्यायामांमध्ये तुमचं पोट कमी होत आहे, तुमचं वाढलेली चरबी कमी होते आणि प्लस तुमचं पूर्ण शरीराचं वजन ऑटोमॅटिकली कमी होणार आहे. असे हे दोनच व्यायाम आहेत. हे सकाळी उठल्या उठल्या करा. 4 वाजता जर टाईम असेल तुमच्याकडे तर त्यावेळेस पोट खाली असतं तुमचं बहुत खूप साऱ्या लोकांचं, त्यावेळेस पण तुम्ही करू शकता. त्याच्यासाठी फक्त काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा, राणी आणि फिटनेस. चला लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. आता पहिल्या व्यायामासाठी आपल्याला करायचं काय, हे बघा, आता खाली येऊया आपण मॅटवरती आणि करायचं काय, डावा पाय पुढे जाईल, उजवा पाय मागे जाईल. हे बघा, फक्त ह्या पद्धतीने करायचं आहे आणि मागचा गुडघा तुम्ही टेकून द्या वाटलंच तर. जर तुम्हाला बॅलन्स नसेल होत, ह्या पद्धतीनं नसेल होत तर काय हरकत नाही, तुम्ही गुडघा टेकून आणि मग हा व्यायाम करा. हे बघा, आता काय करायचं आहे, हातांना तुम्हाला मागे मानेच्या मागे घ्यायचं आहे आणि फक्त काय करायचं आहे, खाली हा जो तुमचा कोपर आहे ना, हा तुम्हाला फक्त जमिनीला लावायचा आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं परत यायचं आहे, परत जमिनीला लावायचं आहे. हा व्यायाम तुम्हाला एका पायाने करायचा आहे 40 वेळा. होतंय काय बघा, ज्यावेळेस तुम्ही पुढचा पाय बेंड करताय मांडीवरती ताण येतोय, जी इनर मांडी, आतली मांडी असो किंवा पूर्ण मांडी असो, हिप्सला तुम्हाला त्याचा फॅट कमी होऊ राहिला. आणि त्याचबरोबर ज्यावेळेस तुम्ही खाली जाताय कमरेवरती ताण येतोय, पोटावरती ताण येतोय, परत यायचंय. आणि हा व्यायाम दोन्ही पायाने तुम्हाला 40 वेळा करायचा आहे. बघा, कितीही वाढलेली चरबी असू द्या किंवा कितीही वाढलेलं पोट असू द्या, कमी व्हायला मदत होणार आहे. तर सुरू करूया आपला पहिला वाला व्यायाम. हे बघा, या पद्धतीने 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ताण मांडीवरती येतोय, त्याचबरोबर पूर्ण पोटावरती येतोय, कमरेवरती येतोय. वजन कमी करायला खूप लवकर मदत होणार आहे. त्याचबरोबर आता काय करूया, हा पाय पुढे घेऊया आणि डावा पाय मागे बेंड करायचा आहे. आणि हे बघा, परत तोच व्यायाम त्याच पद्धतीनं तुम्हाला करायचा आहे. करणार पूर्णपणे पोटाची चरबी कमी व्हायला मदत होणार आहे तुम्हाला. हे बघा या पद्धतीनं दोन्ही साईडनं तुम्हाला परत 20-20 वेळा हा व्यायाम करायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 9, 10. पायाला गुडघ्याला जर तुम्हाला रुतत असेल किंवा काही तकलीफ होत असेल तर तुम्ही काय करा, एक जाड टॉवल घ्या किंवा काही शॉल घ्या नरम, ती तुमच्या गुडघ्याखाली घ्या आणि मग हे व्यायाम करा. व्यायाम मित्रांनो सोपं आहे, पण तितकाच पोटाला आणि कमरेला ना मांड्यांना ताण देणार आहे. ज्यावेळेस तुम्ही कराल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की आपला ताण पूर्ण मांड्या आणि पोटावरती येतोय, जो तुमची चरबी कमी करायला तुम्हाला खूप मदत करणार आहे. काय करायचं हे बघ, पहिल्यांदा तुम्हाला गुडघ्यांवरती उभं राहायचं आहे या पद्धतीनं, हातांना वरती न्यायचं आहे आणि खाली बसायचं आहे. खाली बसून तुम्हाला परत दोन्ही हातांना पूर्ण पाठीमागे आणि तुमचं फोर्थ हेड, तुमचं जे कपाळ आहे ते पूर्ण जमिनीला लागेल. परत या पद्धतीनं तुमच्या पूर्ण पोटाची चरबी कमी होणार आहे, मांड्यांची चरबी कमी होणार आहे, बेंबीपसली जी नाभी बेंबीपसली जी चरबी आहे ती सुद्धा कमी होणार आहे. आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 50 वेळा, 25-25 सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ताण पोटावरती येतोय, मांड्यांवरती येतोय, पूर्ण बेंबीपाशी येतोय. परत 10चा सेट घेऊया.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. दोन्हीचे दोन्हीही व्यायाम तुम्हाला मोठ्या प्रमाणात रिझल्ट देणार आहे, परिणाम लगेच दिसून येणार आहे. फक्त हा व्यायाम तुम्ही दोन्ही व्यायाम तुम्ही फक्त 10 दिवस रोज करा. सकाळी उठल्या उठल्या बघा कितीही चरबी असू द्या, कमी व्हायला नक्की मदत होईल. सकाळी सकाळी व्यायाम केल्यानं नक्की रिझल्ट भेटेल तुम्हाला. आणि व्हिडिओ कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.